अहो आज या सामन्यातील शब्दांना सुरांची धार पाहिजे. मग विषय माझा फोडण्यासाठी डीके बुवा तुमच्याकडे ग्रंथाचा आधार पाहिजे. अहो शास्त्रात केलेला तो तलवारी सारखा वार पाहिजे. मग तुमच्या सारख्या शहाण्या बुवाला डिक्यानो, अहो जास्त नाही पण मोजक्याच शब्दांचा मार पाहिजे. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी माझा भाऊ निरंजन नाचरे आज मुंबईमधून खास या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आलाय, मानाचा मुजरा करतो. तसेच आमचे ढोलकीपट्टू स्वप्नीलदादा कानेकर देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित. असे बरीचशी या ठिकाणी कलाकार मंडळी आजच्या मित्रांनो या ठिकाणी कार्यक्रमाला, तसेच आमचे संतोष दादा देखील आजच्या गर्दीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत, मानाचा मुजरा करतो. म्हणून बघा मित्रांनो पुढचा विषय एक मुकुडा एक अंतरा. आग सांभाल घसरल पाय ग, मग वै तुझ धोक्याच हाय ग. आग ऐकून घे शाईला लग्नाच्या बाईला, घोटाला करायचा नाही ग. म्हणून ऐका हो ऐका, माझा विषय जुनाच हाय रे. आता बुवा पण जुनाच आहे आणि विषय पण जुनाच आहे, बरोबर ना मित्रांनो? माझा विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमला काय रे. शाहीर हा विषय मी माझ्या कारकिर्दीमध्ये आज गेले सात ते आठ वर्षाच्या कालावधीमध्ये नामवंत जे शाहीर आज हयात आहेत, जे या जगाचा निरोप घेऊन गेलेत, अशा नामवंत शाहिरांसमोर शाहीर हा विषय दिलेला आहे. म्हणून म्हणतोय माझा विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमला काय रे. आर भल्या भल्या अशा तुरे वाल्याने, बो बघा, आर भल्या भल्या अशा तुरे वाल्याने तो अजून फोडलेला नाही रे. वा मातब्बर शाहिरांसमोर हा विषय दिलाय. पण आज जर माझ्या विषयाचं वा उत्तर जर योग्य माझ्या ग्रंथानुसार दिलं तर या बुवा आज मांडवे डिकेवाडीमध्ये या खामकर कुटुंबांच्या समवेत तुमचा बुवा अगदी शाल श्रीफल गुच्छे बुच्छे देऊन तुमचा बुवा सत्कार करेन दोघांचा पण. पण जर बुवा जर बुवा अजून सांगतो तुम्हाला, जर खोटा नाटा बुवा बोललं तर तुम्हाला हितना दोघांना कुशिवड्यात बुवा अगदी टरगाना पाठवीन. म्हणून म्हणतोय माझा विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमल काय रे. विषय जुनाच हाय रे, तुला तो जमल काय रे. आर भल्या भल्या अशा तुरे वाल्यानी अजून फोडलेला नाही रे. हे भल्या भल्या अशा तुरे वाल्यानी अजून फोडलेला नाही रे, नाही रे.
भल्या भल्या अशा तुरे वाल्यानी तो अजून फोडलेला नाही रे. अरे भल्या भल्या अशा तुरे वाल्यानी तो अजून फोडलेला नाही रे.
चोळी पाताळाने सोना बांगड्या भरल्यावर,
बांगड्या भरल्यावर, बांगड्या भरल्यावर,
कोणत्या हो सद्गुरूने लग्न केलं पुर,
लग्न केलं पुर, लग्न केलं पुर.
आणि हा शाहीर माझा विषय आहे की कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्य नारायणाबरोबर लग्न केलं. शाहीर, त्या सद्गुरूचं नाव तुम्हाला सांगायचं आहे म्हणून म्हणायचंय. चोळी पातळ नेसून बांगड्या भरल्यावर,
बांगड्या भरल्यावर, बांगड्या भरल्यावर,
कोणत्या हो सद्गुरूने लग्न केलं पुर,
लग्न केलं पुर, लग्न केलं पुर.
सद्गुरूचं नाव त्या काय रे, रसिकांना ते ऐकायचं हाय रे. सद्गुरूचं नाव त्या काय रे, रसिकांना ते ऐकायचं हाय रे. आर भल्या भल्या अशा तुरे वाल्याने अजून फोडलेलं नाही रे. भल्या भल्या अशा तुरे वाल्याने अजून फोडलेलं नाही रे, नाही रे.
भल्या भल्या अशा तुरे वाल्याने तो अजून फोडलेला नाही रे. अरे भल्या भल्या अशा तुरे वाल्याने तो अजून फोडलेला नाही रे.
माझा विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमल काय रे. हे विषय जुनाच हाय रे, सांग तुला तो जमल काय रे. हे भल्या भल्या अशा तुरे वाल्याने अजून फोडलेलं नाही रे.
भल्या भल्या अशा तुरे वाल्याने तो अजून फोडलेला नाही रे. अरे भल्या भल्या अशा तुरे वाल्याने तो अजून फोडलेला नाही रे. अरे भल्या भल्या अशा तुरे वाल्याने तो अजून फोडलेला नाही रे. अरे भल्या भल्या अशा तुरे वाल्याने तो अजून फोडलेला नाही रे.
म्हणून या ठिकाणी शाहीर.